तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्हिडिओमध्ये. बघता बघता चार पाच दिवस कसे गेले निघून गेले काही समजलंच नाही. आज आहे हे रिसॉर्ट सोडायचा लास्टचा दिवस, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही चेकआउट केलेलंच आहे. सो आता या स्वर्गामधून परत मुंबई नगरीमध्ये जायला थोडंसं म्हणजे काय बोलू आता, मला थोडंसं मन भरून येत आहे. तर आता काय करणार, आता जावं तर लागणारच आहे, पुढे जायचंच आहे आपल्याला. सो कायची तुतारी एक्सप्रेस आहे आपली, ती मे बी सिंधुदुर्ग सिंधुदुर्गलाच पकडायची आहे ना, सिंधुदुर्गवरून आम्ही पकडणार आहे.
सिंधुदुर्गवरून.
सो रिक्षावाल्यांना फोन केला आहे, ते येतील फक्त त्या. सो चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. आणि आज आहेत आंबोळी आणि चटणी, पाणी सुटलं तोंडाला. तर चला आता नाश्ता करून घेऊया, चलो. मस्त आहे. आता परतीचा प्रवास तुम्हाला बोललो तसं सुरू झाला आहे. चेकआउट तर केलं आहे आणि यांनी कॉम्प्लिमेंटरी नाश्ता पण दिला आहे आम्हाला का. आणि हे आहेत Abhijit Tari, हे इकडचे इन्चार्ज आहेत, जसं मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं आहे. सो हे सगळं इकडे मॅनेज करतात. काही काही असेल ना तर यांना लगेच फोन करायचा, डायरेक्ट तुमच्या रूमवर सगळी सर्व्हिस अवेलेबल होते. यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. सो तुम्हाला जर विसावा बीच रिसॉर्टला यायचं असेल तर ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी बाकीचे तुम तुम्हाला डिटेल आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये आणि लिंकमध्ये, आणि इवन त्यांची लिंक पण तुम्हाला मी शेअर करीन. गेले चार चार पाच दिवस होतो आम्ही.
चार पाच
सो आता इकडचं पण अटॅचमेंट झाली आहे, त्यामुळे निघताना असं थोडं वाईट वाटतंय, पण काय करणार आता.
वाईट वाटतंय.
जरूर या इकडे विसावा बीच रिसॉर्टला. तुम्हाला काय बोलायचं?
नाही, तुम्ही सर्वांची विजिट आणि कस्टमरला सर्व्हिस हीच आमच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्ही या आणि नक्की आम्ही सर्व्हिस देऊ तुम्हाला चांगल्यात चांगली.
नमस्कार मंडळी, आता फायनली आमची रिटर्न जर्नी सुरू झाली आहे. <laughs> कसं वाटतंय आता चार पाच दिवसानंतर परत घरी?
वाटत आहे घरी.
सेम मला पण त्याची फिलिंग झाली आहे. चला आता त्यांनी परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. Bye bye Konkan, खूप मजा आली, खूप फिरलो. आता परत कधी येऊ काय माहिती नाही. आणि या मेमरीज आता कायम राहणार, कायमस्वरूपी. ते पण यूट्यूबवर. आधी फोनमध्ये बघायचो, आता यूट्यूबवर बघतो. चलो बाय बाय. आता डायरेक्ट दादरला. मंडळी आता जस्ट पोचलेलो आहे आम्ही दादरला. आणि आता ही मालवण सिरीज तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही मला तुमच्या कमेंटवर सांगा. आणि खूप खूप धन्यवाद. मी बघितला पहिला व्हिडिओ टाकला, त्याला तुमचा प्रतिसाद खूप मिळाला. आणि मी ज्या रील्स टाकतोय त्या पण ज्यांनी कोणी रील्स बघितल्या नसेल तर माझा इंस्टाग्राम I D follow करा. तुम्हाला डिस आता परत कुठे जाऊ तिकडे तुम्हाला नेऊ, सध्या तरी काय प्लॅन नाही आहे. पण ही सिरीज कशी वाटली तुम्हाला हे मला जरूर कमेंट करून सांगा. चलो बाय बाय.